तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळत आहेत, आवक प्रत्यक्षात किती आहे आणि व्यापारी बांधवांनी किती दरांनी टोमॅटो खरेदी केलेत, साऊ आर्यमान एकशे आठला बाजारभाव काय मिळाला आहे, थंडीचा टोमॅटो पिकावर आवकवर काय परिणाम झाला आहे का, आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत घोलप साहेब आहेत. घोलप साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटोचे बाजारभाव आज साडेतीनशेपासून तर साडेपाचशेपर्यंत होते. रेग्युलर माल साडेचारशे ते पाचशे सव्वा पाचशे रुपये गेले. जे मॉलला आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे माल पाचशे साडेपाचशे पावणे सहाशे रुपये गेले.
साधारण आवक किती असेल?
आवक दोन दिवस झालं परवाच्या अं, पेक्षा अर्धी आहे समजायचं असं.
किती असेल सुमारे?
दहा हजाराच्या आतमध्ये असं.
दहा हजाराच्या आसपास असेल.
हो
आता बाजारभाव दोन दिवसापूर्वी थोडे डाऊन झाले तर थोडेसे पन्नास एक रुपयांनी वाढलेले आहेत.
हो.
काय हेच राहतील?
काय होतं, दोन दिवस थोडीशी मंदी होती. जे बाहेरचे शेतकरी आले ते साधारणतः तीनशे साडेतीनशे किलोमीटरवरून जे शेतकरी येतात त्यांना साधारणतः चारशे पाचशे रुपये बाजार असले तर त्यांना यायला थोडंसं परवडते.
परवडतं.
आणि मग थोडे बाजार कमी झाल्यामुळे ते शेतकरी थोडीशी यायची कमी झाली आणि पुन्हा बाजार वाढले.
म्हणजे आता आवक कमी झाली की बाजार वाढतात?
बाहेर जी लांबची आवक ही थोडीशी कमी झाली त्या दरम्यान आणि थोडीशी थंडी वाढल्यामुळे पुन्हा माल थोडेसे गारावले गेले.
अच्छा अच्छा. आता बाजार वाढतील का हेच राहतील?
बाजार आहे असे राहतील.
आहे असे राहतील.
हो.
काय शेतकऱ्यांना काही सूचना?
काय नाही, आता निघतील तसे माल काढीत राहायचे. कलर मालाला थोडीशी डिमांड आहेचे असे नाही, चांगल्या क्वालिटीला चांगले बाजारभाव मिळतात.
सध्या सध्या कुठल्या व्हरायटीची आवक जास्त आहे?
सध्या दोनच व्हरायट्यांची खास आवक आहे, विरांग आणि साऊ, आणि दोन्ही व्हरायट्यांचे रेट जवळपास सेम येतात. आता आठ दिवस झाले.
आणि आर्यमान एकशे आठ मेघदूत
ते एक दोन पाच टक्के माल येतात आता, जास्त नाही. विरांगची आवक जवळपास साठ पासष्ट टक्के, साऊची आवक पस्तीस टक्के राहिलेली ह्या बाकी व्हरायट्यांची.
काय शेतकरी बांधवांना काय सूचना?
सूचना काय नाही, हाय हे माल हाय या भावातही चांगले पैसे होतील. हाय या मालाला व्यवस्थित जर जीव लावला तर काय अडचण नाही, चांगले पैसे होतात.
म्हणजे चारशे ते साडेपाचशे बाजारभाव.
हो, चारशे ते साडेपाचशे.
शेतकरी बांधवांना म्हणजे प्रामुख्याने टोमॅटो उत्पादक जे शेतकरी आहेत, टोमॅटो चांगल्या प्रकारचे निवडून आणा, बाजारभाव चांगला मिळू शकेल. आज अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस टोमॅटोला जो बाजारभाव मिळालेला आहे तो साधारणपणे चारशे ते साडेपाचशे पर्यंतचा मिळालेला आहे. सरासरी बाजारभाव चारशे ते पाचशे पर्यंतचा मिळाला आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड चांगली करा आणि माल निवडून आणला की व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये तू तू मी मी होणार नाही, समन्वय राहील की जेणेकरून बाजारभाव देखील चांगला मिळेल. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव निश्चित नेहमी चांगला असतोच, परंतु शेवटी नाशिवंत माल आहे, एक दिवस बाजार कमी जास्त होऊ शकतात. सध्या आवक त्या मानाने कमी आहे आणि त्याच्यामुळे बाजारभाव सुद्धा बरे आहेत. शेतकरी बांधवांनो, थंडीचे दिवस आहे, तुम्ही देखील काळजी घ्या. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण सहा ते सात हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव सरासरी चारशे ते साडेपाचशे रुपयाचा मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, थंडी आहे, स्वतःची काळजी घ्या. टोमॅटो तोडणी करत असताना सध्या बिबट्याचा देखील उपद्रव आहे, आपण याबाबतची काळजी घ्या. आणि थंडीमुळं चार चार दिवस मालाचा तोडा होत नाही, त्याच्यामुळं आवक कमी जास्त होते. तुम्ही स्वतः काळजी घ्या. शेवटी नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होऊ शकतो. नारायणगावचे टोमॅटो मार्केट शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरते. दोन दिवसापासून एक पन्नास एक रुपयांनी बाजारभाव वाढलेले आहेत. हे बाजारभाव कमी जास्त होऊ शकतात, अधिकचे वाढायला पाहिजेत अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांनो, बावीस किलोचं क्रेट घेऊन या का जेणेकरून टोमॅटोला बाजारभाव देखील चांगला मिळेल. आणि व्यापारी बांधवांनो, तुम्हाला देखील विनंती आहे, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. हा जगाचा पोशिंदा खूप काबाड कष्ट करून टोमॅटोची शेती करत असतो, त्यामुळे आपण शेतकऱ्यांची काळजी घ्याल. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी यांचं देखील काम चांगलं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साऊ, मेघदूत, आर्यमान एकशे आठ या सगळ्याच टोमॅटोला बाजारभाव सरासरी चारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंतचा मिळालेला आहे. म्हणजे पाचशे रुपयापर्यंत, साडेपाचशेपर्यंत एखाद दोन वकल गेले असतील. हा बाजारभाव शेतकऱ्यांसाठी त्या मानाने फारसा कमी नाही, परंतु अधिकचा देखील नाही. शेतकरी बांधवांनो, काळजी घ्या, मालाची निवड चांगली करा. बावीस किलोचं क्रेट या ठिकाणी भरून आणा, बाजारभाव अधिकचा चांगला मिळण्यास फायदा होईल. मालाची निवड केली की व्यापारी आणि शेतकरी तू तू मी मी होत नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव. नमस्कार.
नमस्कार.
आज अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस टोमॅटोला काय बाजारभाव मिळाले?
टोमॅटोला बाजार चारशे ते साडेपाचशे पर्यंत बाजार.
चारशे ते साडेपाचशे.
साडेपाचशे.
साधारण आवक किती असेल?
आवक होती बरी आहे, दहा पंधरा हजार क्रेटची आवक आहे.
दहा पंधरा हजार.
असं साधारण सांगतो, आता हजार दोन कमी पण होऊ शकते.
हा कमी जास्त असू शकते.
हो.
काय शेतकरी बांधवांना काय सूचना?
काय ना, शेतकऱ्याला थोडंसं आव्हानाचं आहे का, थोडंसं निवडमध्ये आहे ना, बाजार कमी झाल्यामुळं थोडंसं निवड कमी करतील. शेतकऱ्याला चांगली निवड करून आले का दोन पैसे त्यांना पाच पन्नास रुपये वदर भेटतील. पण काही काही वकलं बाहेरचे जे येतात ना, बीड बीड साईडचे, मालाची निवड नाही आणत. निवड नाही आणल्यामुळे काय होतं, काही वकलं इकडं आणल्यामुळं परत त्यांचे दहा वीस रुपये कमी करणं किंवा मगजमारी करणं, त्याच्या वेळ वाया घालणं, शेतकऱ्याचा पण वेळ जातो आणि व्यापारीचा पण जातो. नंतर काय तर मार्केटचा टाइम संपून जातो, मग तो माल शेतकऱ्याला पण विकता येत नाही.
आता बाजार हेच राहतील का थोडे वाढतील?
बाजार वाढायच्या शक्यता कमी आहे, पण आता थंडीचा प्रादुर्भाव कसं होतं त्या हिशोबाने बोलताना येत बाजार हे टिकून राहते चारशे ते पाचशे रुपये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.